बघा, नमनचा जन्म एक मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी झाला तर त्याचे दोन ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी वय किती असा प्रश्न. वय काढणे घटकावर आधारित. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता एक गोष्ट अशी की मे हा महिना म्हणजे पाचवा महिना आणि ऑगस्ट हा महिना म्हणजे लेकरांनो आठवा महिना. हे नंबर ध्यानात ठेवा. वय काढायचं कसं? दोन ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी त्याचं वय किती? इथं एकोणीसशे एक्क्याण्णव पेक्षा दोन हजार तेरा मोठे ठरतात. आपल्याला करायची वजाबाकी आणि वजाबाकी करत असतानाचा नियम मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. म्हणून दोन हजार तेरा इथं ऑगस्ट महिना असतो आठ आठवा आणि दोन ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट महिन्यातील दोन तारखेपर्यंत त्याचं वय काढायचं. आता त्याचा जन्म इथं मांडायचा एकोणीसशे एक्क्याण्णव हे साल पहिल्यानं लक्ष द्या. नंतर मे महिना मांडा, पाचवा महिना, एक मे रोजी त्याचा जन्म झाला असं साल, महिना, दिवस अशी मांडणी करायची आणि ही करा वजाबाकी. तर ही वजाबाकी करायची कशी? तर एकोणीकडे यायचं कसं लक्षात घ्या. दोन मधून एक, एखाद्या वेळेस इथं अशी संख्या असते, लहान असते, इथं मोठी असते, म्हणून एकूण सुटे करत न्यावं लागतात. एका सालातले बारा महिने इथं महिन्यात उसने द्या, इथला एक वर्ष कमी करा, अशा पद्धतीचे गणित अभ्यासायचे असे असतील दिनदर्शिका कॅलेंडर आणि तसेच वय काढणे हे माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. लेकरांनो, इथं सरळ सरळ, परंतु एखाद्या वेळेस होते काही इथं लहान संख्या असते, इथं मोठी असते, इथं लहान असते, इथं मोठी असते. मग अशा वेळेस आम्हाला या सालामधलं एक वर्ष उसणं घ्यावं लागते महिन्यासाठी. एक वर्ष इथं मायनस दाखवावं लागते आणि त्या वर्षभरातले कॅलेंडर वर्षातले बारा महिने इथे ऍड करावं लागतात. हे लहान असेल एखाद्या वेळेस तर मग आता इथला एक महिना कमी करून इथं त्या महिन्यातले दिवस ऍड करावं लागतात. ह्या अशा काही गोष्टी अवांतर काही गणित या संबंधीचे तुम्ही अभ्यास अभ्यासले माझ्या त्या प्लेलिस्ट मधले म्हणजे तुमच्या सगळ्या लक्षात येतील. आता हे तुम्ही उलट करा का सारखं करा, काही प्रॉब्लेम नाही. लक्ष द्या, दोनातून एक गेला एक, आठातून पाच गेले सर तीन, आणि इथं दोन हजार तेरा एकोणीसशे एक्क्याण्णव म्हणजे ही वजाबाकी येते बावीस. इथं तुमचं उत्तर काय येणार तर बावीस वर्ष तीन महिने आणि एक दिवस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. लक्षात घ्या. वय काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.